रोग असून जो औषध घेत नाही, मुळीच पथ्य करीत नाही, जीवनात जे आपल्या वाट्यास येईल ते आवडून घेत नाही, जो सोबती वाचून परदेशी जातो, ओळखी वाचून सोबती जोडतो, महापुरात उडी घालतो, जेथे मान मिळतो तेथे जो अकारण वारंवार जातो, मिळालेला मान सांभाळू शकत नाही, योग्य गोष्टीचा अभिमान धरीत नाही, आपल्या पदरचा नोकर श्रीमंत झाला तर जो त्याचा गुलाम बनतो, सदा सर्वकाळ अस्थिर चित्त असतो, कारणाचा नीट शोध न करता अपराध नसून जो शिक्षा करतो, थोडक्या खर्चासाठी भारी कंजूसपणा करतो, देवाची व वडील माणसांची जो पर्वा करीत नाही, अशक्त असला तरी वाचाळपणा करतो, काही धरबंद न पाळता जो अश्लील शब्द सर्रास वापरतो, जो घरातील माणसांवर दात ओठ खातो पण बाहेर मात्र दीनपणाने नरमाईने वागतो, असा जो मनुष्य अज्ञानी व वेडा असतो तो माणूस मूर्ख समजावा. दासबोध.